बिर्याणी तर नेहमीच आपण ऐकत खात असतो, पण हा कुसका राईस अगदी वेगळी पद्धत, हैदराबाद पद्धतीने, मुसलमान पद्धतीने हा राईस बनवला जातो. अगदी बिर्याणीचे सगळं साहित्य वापरलं जातं, त्याच्यामुळे ही बिर्याणी म्हणा तर अगदी छान बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी, पण व्हेज आहे ही, नॉनव्हेज याच्यात अजिबात काही नाही आहे. याच्यात बदाम वगैरे आहेत, त्याच्यामुळं खूप छान ही बिर्याणी तयार होती. याला कुसका राईस असं म्हणतात. तुम्हाला जे आवडेल ते बोला, पण मी तर याला कुसका राईस म्हणते. तर तुपात बनवलेलं आहे, दोन चमचे मी तूप घेतले आहे, त्याच्यात कांदा आणि मिरची घालून घेतलेली आहे. खडे मसाले घातलेले नाहीत, ते आपल्याला आता घालायचे आहेत. लवंग, दालचीन, बदाम फूल, काळी मिरी, स्टार फूल, जावित्री वगैरे असे सर्व मसाले घालून घ्यायचे. आणि शाही जिरे घातलेत आपण, अगोदर करपू नयेत म्हणून मी नंतर घालते. आणि मस्त अगदी कांदा छान मस्त परतून घ्यायचा आहे. अशा रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. त्याच्यात मी कोथिंबीर घातलेली आहे आणि मिंट लीव्ज म्हणजे पुदिन्याची पानं घातलेली आहेत, कढीपत्ता घातलेला आहे. अगदी मस्त फ्राय करायचं आणि याच्यात आपल्याला दही दोन चमचे घालायचे आहेत. भात कमी आहे एक वाटीचा, म्हणून मी दोन चमचे घालते. जर भात जास्त असेल तर तुम्ही जास्त घाला, वाटीभर दही घाला, पण जास्त आंबट नको आहे, दह्याला पाणी सुटले. आता छान फ्लेवर येण्यासाठी आपण गरम मसाला घालायचा आहे. कमी भात आहे म्हणून मी दीड चमचा घातला आहे, पण दोन चमचे तीन चमचे असं तुम्ही घाला, वाढवून घ्या. अगदी छान गरम पाणी घातलेलं आहे, लगेच उकळी आली पाहिजे. बासमती राईस मी अर्धा तास पाण्यात भिजत घातलेला आहे, छान पाण्यात भिजतो तो, तोपर्यंत मी वरून मोठा मोठा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो मॅश होतो म्हणून मी नंतर घातला आहे. आता आपण बासमती राईस पाण्यातलेच काढून आपल्याला याच्यातून घालून घ्यायचे आहे. चवीप्रमाणे मीठ पण घातलेले आहे, थोडीशी साखर घातलेली आहे, कारण दही वापरले म्हटल्यावर साखर एक चिमूट घातलेली आहे मी. आता भात थोडासा शिजला की आपल्याला त्याच्यात ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घाला. मी काजू आणि मनुके घातलेले आहेत, तर अगदी छान फ्लेवर येतो. जायफळ थोडंसं घालायचं आहे आपल्याला याच्यात किसून, मस्त स्वाद येतो आहे. अगदी मनमुराद खावा असा हा कुसका राईस तयार झालेला आहे. तर चवीचा अप्रतिम असा हा राईस तुम्ही नक्की करा आणि कमेंट करा.